या नाटिकेच्या लेखिका आहेत सौ सुरेखा भागवत. कलाकार आईच्या भूमिकेत सुरेखा भागवत, त्यांच्या नाथाळ मुली मुक्ता कोरपे आणि ज्योती निगडे. नवऱ्या मुलाचे वडील चंद्रशेखर राशीनकर, नवरा मुलगा रोहन विनके, गुरुजींच्या भूमिकेत अनंत शिंदे आणि फोटोफ्रेम मध्ये मोहन पांचाळ. चला तर जाऊ पाहूया नाटिका एका लग्नाची गोष्ट, to be or not to be.
ए ताई,
गप ना श्यामे.
अगं खेळ ना ग माझ्या बरोबर थोडं तरी. नुसतं शाळेतून आली की घर घर, शाळा शाळा घर. मला थोडा तरी वेळ दे ना ग. चल मी तुला WWF शिकवते हा.
अगं गप ना श्यामे.
अगं थांब ना, मी तुला शिकव.
श्यामे गप ना, आपण मोठे झालो अगं. श्यामे गप बस. श्यामे, सुमे, काय चाललंय गोंधळ तुमचा? शांत बसा, अजिबात आवाज नाही पाहिजे, एकदम गप्प. आणि तुम्ही काय हो पाहतायत ना, पहा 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 पोरी कशा मला त्रास देतायत. आणि त्या मला त्रास देताना पाहून तुम्हाला अगदी बरं वाटत असेल नाही, मज्जा येत असेल. दोन मुलींची जबाबदारी माझ्यावर टाकून हा माणूस खुशाल गेला वर तोंड करून. काहीतरी या माणसाला वाटलं पाहिजे, असं कोणी वागतं का? आता ह्या एवढ्या मोठ्या घोड्या, एवढ्या मोठ्या घोड्या झाल्यात, पण अगदी 10 वर्षाच्या मुलींसारख्या वागतायत. शेजाऱ्यांच्या मुलींची लग्न झाली, नातेवाईकांच्या मुलींची लग्न झाली, पण ह्या काही लग्नाला तयार होत नाहीत. एवढी स्थळं आली, सगळ्या स्थळांना नकार, ह्या स्थळाला नकार, त्या स्थळाला नकार. मला तर बाई अगदी वैताग आला आहे, कसं सांभाळावं तेच कळत नाही. श्यामे, सुमे, घ्या नाश्ता करा पोटभर आणि लवकर लवकर आवरा. हा श्यामे इकडे ये ग.
अगं मी खाते ना ग आई.
श्यामे, सांगितलेलं काम ऐकायचं, नाही तर पप्पांना नाव सांगू.
नको नको नको.
ऐक ना श्यामे, आज की नाही ताईला पाहायला पाहुणे येणार आहेत आणि ना तू ताईची ना इतकी छान तयारी करणार, इतका छान मेकअप करणार की नवऱ्या मुलाला ताई पसंतच पडली पाहिजे. हां शहाणी हा माझी बाई. आणि पाहुण्यांसमोर अगदी शहाण्या बाळासारखं वागायचं. हां जा लवकर लवकर आवरा.
गप ग. खा खा, तूच खा आणि मोठी हो माझ्यापेक्षा. गधडे.
किती गोड आहेस ग तू, तुझ्या वाट्याचं पण मलाच देते खायला.
खा खा, तूच खा सगळं, मोठी हो माझ्यापेक्षा. श्यामे ऐक ना.
बोल ना सुमे.
अगं बावळट, ताई आहे ना तुझी, मोठी बहीण आहे ना, ताई बी म्हणशील का नाही मला?
अगं तूच म्हटलेली ना तुझ्या वाट्याचं खा म्हणून मोठी होशील, मग मी मोठी झाले ना आता.
काम कर, इकडे तू ठेव बाजूला, इकडे ऐक ना, मला ना लग्न नाही करायचं.
अगं हा ताई, मला पण असंच वाटतं तू लग्न नाही करावं. तू गेल्यानंतर तुझ्या वाट्याचा खाऊ कोण खाणार मग, आणि माझ्याबरोबर कोण खेळणार?
मग करायचा मी प्लॅन.
हा.
चल इकडे, गंमत आहे मस्त.
अगं कुठे कुठे होती?
इकडे ग.
अगं थांब ना.
प्लॅन सांगतो. ठरलं मग, ठरलं ना?
हा 1.
श्यामे श्यामे सुमे, काय चाललं आहे गोंधळ? शांत अगं आवरा लवकर, आता पाहुणे येतील, पाहुणे यायची वेळ झाली आहे.
टिंग टॉंग.
पहा, मी सांगतच होते ना पाहुणे आले असतील, येतीलच. या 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 या. नमस्ते नमस्ते, बसा बसा.
अरे वा म्हातारे.
नमस्कार. यायला काही त्रास नाही ना झाला?
नाही नाही नाही, काही त्रास नाही झाला, एकदम व्यवस्थित.
पत्ता अगदी वेळेवर सापडला ना व्यवस्थित?
वेळेवर वेळेवर, एकदम व्यवस्थित.
बरं.
मी आपली ओळख करून देऊ.
हो.
मी पुरुषोत्तम अटपटे बरं का.
नमस्ते.
हां हा, माझा मुलगा बाळ अटपटे.
पप्पा, माझं का नाही माझं नाव रोहन आहे ना.
नाही, शांत शांत शांत. रोहन रोहन अटपटे.
छान आहे हो, नाव छान आहे, आवडलं मला. आणि हे हे यांची ओळख?
गुरुजी. अरे हो, हे गुरुजी आहे. तुम्ही बोला की, तुम्ही सांगा.
मी एवढ्यासाठीच आलोय, सायंकाळी 5 वाजेनंतर मुहूर्त नाही आहे, वर्षभर मुहूर्त नाही आहे.
हो का?
वर्षभरापासून.
अरे देवा, हो, अरे
हा,
तर जे काही तुम्हाला करायचं आहे ते 5च्या आतमध्ये सगळं करून टाका,
बापरे.
म्हणजे आता मुलगी पसंत पडली तर लगेच आपण पुढच्या
लगेच लग्न मोकळं होऊन
लगेच.
लगेच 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 लगेच.
गोष्टी करायच्या. गुरुजी पण आहे, मुलगा पण आहे.
पप्पा पप्पा, चट मंगनी पडब्या.
हो हो, पण मुलगी पाहिजे.
हो हो, पण चटी मंगनी पडब्या.
मुलगी, हो, मुलगी पाहिल्याशिवाय नाही.
बरं
हा,
बरं, मला एक विचारायचं होतं की मी ऐकलं होतं, काहीतरी वाचलं होतं मेसेज, तुमचा मुलगा काहीतरी उसात उसात होता म्हणजे?
अहो उसात नाही हो, ते USA USA. काय करावं या Marathi लोकांचं.
USA
USA होतं का?
USA होतं ते, ते तिथं जे मशालवाली बाई नाही का उभी, ते त्या देशात होतो मी.
बरं बरं. हा हा हा.
भारताच्या बाहेर बरं का.
बरं बरं. ए, मशालवाली आपल्याकडे पण आहे बरं का.
नाही हो, ती नाही, ती दुसरी.
बरं ठीक आहे.
आणि आता इथे तुम्ही काय करता?
इथे ना मी प्रगत शेती करणार आहे. इथे ना मी शेंगदाण्याची झाडं लावणार आहे.
झाडं आणि ती शेंगदाण्याची? अरे बापरे.
अहो एवढा मोठा एक एक शेंगदाणा येतो आमच्याकडे.
हा हा, मी पाहिला, गेलो होतो अमेरिकेला कधी.
आणि तोही झाडावर,
हो,
हा हा हा
हो
खाली नाही, झाडावर,
हा.
केवढी केवढी प्रगती.
नशीब तो न्यूटन, नशीब तो न्यूटन झाडाखाली नव्हता बसला.
U turn U turn.
अहो न्यूटन नाही हो, न्यूटन न्यूटन ज्यांनी
अरे
असो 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 असो
गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला होता.
हा
असो असो, मी काय एवढी शिकली नाही पण
हो
खाली नाही, झाडावर.
केवढी केवढी प्रगती.
नशीब तो न्यूटन, नशीब तो न्यूटन झाडाखाली नव्हता बसला.
U turn U turn.
अहो न्यूटन नाही हो, न्यूटन न्यूटन ज्यांनी
अरे
असो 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 असो
गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला होता.
हा,
असो असो, मी काय एवढी शिकली नाही पण केवढी प्रगती. शेंगदाण्याचं झाड, त्या झाडाला वरती शेंगदाणा येतो बाई, खूपच प्रगती आहे. आवडलं हो मला, आवडलं, छान.
ते मुली.
अप्पा अप्पा
हा, काय?
फोटो
हो गुरुजी काय नाही आहे, तुम्ही शांत बसा.
अरे काही नाहीये, तुला भास होतोय तो, शांत आहे, काही नाही, फोटो आहे, काही नाही करत, फोटो आहे, शांत बसा, काही नाही करत.
गुरुजी शांत बसा. फोटो आहे.
तुमचं वय झालंय, जरा शांत बसा. हा, मुलीला बोलवा ना लवकर, मुहूर्त निघून चाललाय.
बरं, पाठवते पाठवते. हा
लवकर जा ना.
श्यामे, तुम्ही ये ग ताईला घेऊन.
आले आले आई.
संस्कारी वाटती मुलगी.
हो हो.
थांब ना जरा.
अरे काय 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 करतो, थांब ना आता.
अरे बाई, काय काय करतो, थांब ना.
तुला काय विचारायचं आहे का?
मांजर.
मांजर
मांजर,
नाही विचारलंस काय तिला?
मांजर आहे का तुमच्या घरात?
अरे नाही, कधी कधी येते शेजाऱ्यांची मांजर.
अरे शांत.
आता तू बैठ.
नाव नाव विचारा, नाव विचारा.
काय काय करते, काय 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 करते, काय ही काही जॉब?
अप्पा अप्पा वेळ जातोय, अप्पा लवकर
माझी ताई ना शिक्षिका आहे शाळेमध्ये.
शिक्षिका आहे वगैरे का? अच्छा, गाता पण येतं का?
तिला छान गाता पण येतं. हो.
अरे वा, म्हणा की गाणं.
ताई आपलं ते फेवरेट गाणं म्हण ग.
काय नको, चला चला, नाही चल,
एक नंबर. बसा,
पप्पा बसा.
एक नंबर, एक नंबर, एकच नंबर पप्पा, पप्पा एकच नंबर,
बस, ए पोरी बस.
छान म्हणते ना ताई माझी गाणं.
एक नंबर, एक
अरे काय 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 म्हणते, काय काय गाणं आहे हे, काय काय?
ये काय आहे तुम्ही भूताची गाडी बोलतोय? या घरात भूताची आहे.
गुरुजी पप्पा एक मिनिट, मी तिला गान कोकिळेचा गळा बसवल, पण पोरगी मला हीच पाहिजे.
हा हा, अरे पाहिली पण मी तिला.
चेहरा बघा ना मग, तुमचं हेच चाललंय. चला चल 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 चल.
माझी ताई खूप छान दिसते, तिचे डोळे, नाक, तोंड सगळं छान आहे.
अरे अरे चेहरा पाहिलास का तू?
हा,
ताई दाखव ग तुझा चेहरा.
दाखव की चेहरा दाखव.
तिकडे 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 तिकडे
अरे चल रे, काय अरे काय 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 डोळे हे बाबा, अरे वेडी दिसते.
पप्पा पप्पा शांत बसा. तिला आपण प्लास्टिक सर्जरी करू, तिरके डोळे गॉगल लावू, तिची बत्तीशी काढून दुसरी लावू, पण मला हीच पोरगी पाहिजे.
अरे कशी दिसते पहा, कुठे पाहते, माझ्याकडे पाहते की इकडे पाहते, काही कळत नाही आहे बाई.
सुंदर दिसते माझी ताई.
अप्पा अप्पा,
अरे तू चुप बैसते.
गुरुजी एक मिनिट. गुरुजी तुमची वेळ झाली का?
नाही अजून.
बसायची वेळ झाली का औषध घ्यायला? हा, मग बसा शांत.
हा, आणि काही गुण
ती शाळेत छान शिकवते ताई.
शिकवते का?
हा ताई, शिकून दाखव ग, कशी शिकवते.
हा शिकव.
बे एक बे, बे दोन्ही चार, बे पंचे 10, बे बे सत्त 5.
ए बाबा बाबा बाबा, अरे बस.
बस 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 बस.
अरे काय करता पापा, काय नको रे, तू चल चल तू चल.
घे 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 घे. हो नको रे.
नाही
पप्पा बसा तुम्ही, पप्पा बसा तुम्ही.
अरे काय वेडा झाला रे तू.
नाही नाही बसा तुम्ही. आपण सगळं काही करू. ती उषा उत्तुपच्या आवाजात शिकवते माहिती का तुम्हाला?
अरे काय आहे ती?
उषा उत्तुप सारखा आवाज आहे तिचा. तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला लग्न करायचं हिच्याशीच.
आणखीन काही गुण वगैरे?
माझी ताई गाणं पण छान म्हणते
गाणं झालं ना आता
आणि डान्स पण छान करते.
ए देवी आली आहे तिच्या. नाही नाही, वेडी आहे तुमची मुलगी, वेडी आहे, वेडी.
नाही हो, नाही, माझी मुलगी
नाही नाही मला नाही. ए चला दुसरी मुलगी पाहू आपण. दुसरी दुसरी अरे नाही नाही, दुसरी मुलगी पाहू नका, वेडी आहे.
थांबा.
पप्पा चला, पप्पा चला, पप्पा चला.
हो चला चला. अरे नाही चला.
नको नको तुमची पोरगी नको.
श्यामे, सुमे, या इथे या, पुढे या.
काय गाई,
काय गोंधळ घातला ग तुम्ही? पाहुणे का गेले पळून?
आम्हाला नाही माहिती का गेले.
नाही माहिती आई मला काही.
असं कसं ते म्हणाले तुमची मुलगी वेडी आहे. वेड्या?
आई मी वेडी का?
ताई मी
मी किती छान आवरलं.
नाही हो, खरंच किती छान दिसतात माझ्या मुली, नाकीडोळी अगदी छान आणि सालच आहेत. पाहुणे का असं म्हणाले?
आम्हाला नाही माहिती.
नाही, मला माहिती आहे, मी तुमची आई आहे, मला तुमच्या खोड्या माहिती आहेत. आता पण तुम्ही हेच केले, आलेल्या पाहुण्यांना तुम्ही पळवून लावलेलं आहे. जर वैताग आणलाय, वैताग आणलाय.
नाही
नाही, मला ना आता खूप वैताग आलाय, मी ना आता घरच सोडून जाते, मी खूप वैतागलेली आहे. तुम्ही ऐकतच नाही माझं.
अगं नको ना ग जाऊ आई तू.
नाही, मला जाऊ दे, ऐकतच नाही.
अगं नको ना ग जाऊ आई तू.
मग मला तुम्हाला पप्पांची शपथ आहे, मला सांगा तुम्ही का असं करता, का लग्नाला तुम्ही तयार होत नाहीत? सांगा, आज पप्पांची शपथ घेऊन सांगा.
आई खरं सांगू का?
सांग ना, सांग.
आई मला लग्न नाही करायचंय.
का?
आई लहानपणापासून तू मला मोठं केलंस, मुलासारखं समजलंस, मुलगा मुलगी कधीच तू भेदभाव केला नाहीस. मला तुला दवाखाना तुझा बघायचंय, श्यामीचं लग्न करायचंय, तिला स्वतःच्या पायावर उभं करायचंय आणि आयुष्यभर मला तुझ्या सोबत राहायचंय. का म्हणून मी दुसऱ्याच्या घरी जायचं? तू एवढं मला शिक्षण दिलंयस, मला स्वतःच्या पायावर उभं केलंयस. आई मला तुला सोडून नाही जायचंय.
किती ग शहाण्या मुली माझ्या, गुण.
eka lagnachi goshta To be or not to be. जोरदार टाळ्यांनी सर्व कलाकारांचं स्वागत.